कंटिन्यू कर बाळा. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
शामिल आते हैं. हजारों भक्त भजन भजन में रंगे हैं और उन्हें अब श्री पांडुरंग के साथ.
वनमाळी वासुदेव मनमोहन राधारमण, वनमाळी वासुदेव मनमोहन राधारमण, वनमाळी वासुदेव मनमोहन राधारमण, मनमोहन राधारमण, मनमोहन राधारमण, शशिवदना सरसिजनयना, मनमोहन राधारमण, शशिवदना सर.
महर्षी अगस्ती ऋषी देवस्थानच्या वतीनं नित्याप्रमाणे पारंपरिक पद्धतीनं जो काही आज पंढरपूर येथे एकादशीला पोचण्याकरता दिंडीचं प्रस्थान होतंय, याच प्रस्थानाच्या निमित्तानं जो काही भारतीय परंपरेचा शेकडो वर्षाचा अशा प्रकारचा जो काही प्रघात महाराष्ट्रीयन माणसांमध्ये आहे, त्यानुसार या दिंडीमध्ये आज अभिनव शिक्षण संस्थेचे सगळे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. आपला महाराष्ट्रीयन धर्म आणि पूर्ण हिंदुस्थानाचा धर्म हा वैष्णवी आहे. हिंदू धर्मसुद्धा वैष्णव मानतो. त्या वैष्णवी धर्माला अनुसरून विद्यार्थ्यांच्या मध्ये एक अशा प्रकारचं वातावरण, वैष्णव वातावरण निर्माण व्हावं, माणसानं माणसावर प्रेम करावं, माणसानं इतर जीवावर प्रेम करावं. ज्ञानदेव, तुकोबा आणि तमाम संतांची जी काही वाणी आहे आणि जो विचार आहे तो विद्यार्थ्यांच्या मध्ये रुजवावा म्हणून हे सगळे विद्यार्थी या दिंडीमध्ये आज सहभागी झालेले आहेत. माणसानं माणसावर प्रेम करावा आणि वैष्णव धर्म सतत जागता ठेवावा, हाच साधू संतांचा विचार दिंडीच्या स्वरूपातून आपण सर्वांपर्यंत पोहोचवतोय. अगस्ती ऋषींची ही दिंडी, पायी दिंडी आज प्रस्थान करते आणि तिला शुभेच्छा देण्यासाठी आपण अभिनव शिक्षण संस्थेच्या वतीनं आज या दिंडीच्या समवेत आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना दिंडी काय असते, वैष्णव धर्म काय, माणसानं माणसावर प्रेम करावं आणि आनंदानं आपलं जीवन समर्पित करावं, हा संदेश विद्यार्थ्यांच्या मध्ये रुजवावा या उद्देशाने अभिनवनं हा उपक्रम आज घेतला. अगस्ती मंदिर देवस्थान ट्रस्टचे केडी धुमाळ साहेब आणि आपल्या सर्वांचेच युवा कीर्तनकार हरिभक्तीपरायण दीपक महाराज यांना आम्ही विनंती केली आणि आपल्या विद्यार्थ्यांना सहभाग देण्याची संधी लाभली.
सुदैवानं आज अतिशय चांगला योग आहे. दिंडीच्या निमित्तानं आज पाऊस पण येतोय, वरुण राजा वर्षवतोय, ज्याची वाट आपण सर्वच जण पाहत होतो. ईश्वरी संदेश आणि ईश्वरी आपल्या पाठीशी शक्तीची एक धारणा मनात ठेवून माणसानं कायम राहावं याच उद्देशाने आपण या सगळा सहभाग हा प्रपंच केला आहे. सर्वांना धन्यवाद. अगस्ती देवस्थान ट्रस्टला विशेष विशेष धन्यवाद.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपणा सर्वांचे आराध्य दैवत असलेल्या अगस्ती ऋषींच्या पायी दिंडी पालखी सोहळ्याचे प्रस्थान आज मंदिरातून व akole शहरातून होत आहे. या दिंडीच्या प्रस्थान सोहळ्यामध्ये अभिनव शिक्षण संस्थेचे बाल वारकरी आज सहभागी होत आहे. अभिनव शिक्षण संस्थेचे सर्वच बाल वारकरी दरवर्षी आषाढी एकादशीचा महाउत्सव अभिनव कॅम्पसमध्ये संपन्न करतात. यावर्षी या छोट्या वारकऱ्यांना मोठ्या वारकऱ्यांसोबत पायी दिंडी पालखी सोहळ्यामध्ये समाविष्ट व्हावे या निमित्ताने अगस्ती ऋषींची जी काही पालखी या akole शहरातून आज प्रस्थान करत आहे, त्या वारकऱ्यांसोबत आम्ही सर्वच जण अभिनव परिवार सहभागी होत आहे. यामध्ये अभिनव शिक्षण संस्थेचा आषाढी एकादशी निमित्त चित्ररथ आणि विद्यार्थ्यांचं सादरीकरण संपन्न होत आहे. तरी तमाम अकोलेकरांनी या सर्व उपक्रमाचं आणि विद्यार्थ्यांच्या सहभागाचं कौतुक करावं आणि अभिनव शिक्षण संस्थेतर्फे व अभिनव परिवारातर्फे आषाढी एकादशीच्या निमित्ताने तमाम सर्व बंधू भगिनींना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.